नमस्कार. काँग्रेसला आयकर विभागाचा दणका, भाजपले मात्र सूट. हा तर कर दहशतवाद, पक्षाचे सरचिटणीस जयराम रमेश यांचा आरोप. काय आहे बातमी, पाहूया सविस्तर. आयकर विभागाने कर परताव्यातील कथित तफावतीबद्दल 1823 कोटी रुपये भरण्यासाठी काँग्रेसला नव्याने नोटीस बजावली आहे. मात्र भाजपलाही अशाच प्रकरणात 4617 कोटी रुपयाचा दंड होऊ शकत असतानाही त्याकडे मात्र सोयीस्कर डोळेझाक केली, असा आरोप काँग्रेसने शुक्रवारीच केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर खाती गोठवण्यात आल्याने निधीच्या तुटवड्याला समोर जात असलेल्या काँग्रेससाठी आयकरच्या या नव्या नोटीसने धक्का दिला आहे. ज्या मापदंडाच्या आधारे काँग्रेसला नोटीस बजावण्यात आली आहे, त्याच मापदंडाच्या आधारे भाजपकडूनही 4600 कोटीहून अधिक रकमेची मागणी करायला हवी होती, असा दावा पक्षाचे कोषाध्यक्ष अजय माकन यांनी केला आहे. काल आम्हाला आयकर विभागाने 1823 कोटी रुपये भरण्यासाठी नोटीस मिळाल्या आहेत. काँग्रेस आर्थिकदृष्ट्या पंगू आहेत आणि निवडणुकीपूर्वी समान संधी हिरावून घेण्यासाठी हे सर्व काही केले जात आहे, असा आरोप देखील माकननी यावेळेस बोलताना केला आहे. याचा निषेध म्हणून काँग्रेस आज आणि उद्या देशव्यापी निदर्शन करणार आहे. पक्षाचे सरचिटणीस के. सी. वेणुगोपाल यांनी काँग्रेसच्या सर्व राज्य घटकांना शनिवारी आणि रविवारी नव्या नोटिसाविरोधात मोठ्या प्रमाणात निदर्शने करण्यास सांगितले देखील आहे. भाकप आणि तृणमूल यांनाही नोटीस बजावल्याचे समोर येत आहे. काँग्रेस पाठोपाठ भारतीय कम्युनिस्ट पार्टीला म्हणजेच भाकप आयकर विभागाकडून नोटीस मिळाली आहे. त्यात कर परतावा भरताना जुने पॅन कार्ड वापरल्याबद्दल 11 कोटी रुपये भरण्यास सांगितले आहे. या नोटीसला आव्हान देण्यासाठी डावे पक्ष वकिलाचा सल्ला घेत असल्याचं सूत्राचं देखील म्हणणं आहे. 72 तासात 11 नोटीस मिळाल्या, तृणमूलचं म्हणणं. पक्षाला गेल्या 72 तासात आयकर विभागाकडून 11 नोटीस मिळाल्या आहेत, असे तृणमूल काँग्रेसचे खासदार साकेत गोखले यांनी देखील म्हटले आहे. तर ह्या सर्व घडामोडीमध्ये हा तर कर दहशतवाद असा दावा श्रीमान जयराम रमेश यांनी केलेला आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी कर दहशतवादाच्या माध्यमातून विरोधकांना लक्ष्य केले जात आहे. भाजपने निवडणूक रोखी घोटाळ्याद्वारे सुमारे 8250 कोटी रुपयाच्या देणग्या गोळा केल्याचंही संपूर्ण देशाला कळले आहे, असा आरोप सरचिटणीस जयराम रमेश यांनी केला आहे. जवळपास बघा, 14 लाख रुपये उल्लंघन असल्याचे दाखवून आयकर विभागाने पक्षाच्या बँक खात्यातून 135 कोटी रुपये बळजबरीने काढून देखील घेतले आहे. आत्ताचे सरकार बदलेल तेव्हा लोकशाहीचे वस्त्रहरण करणाऱ्यावर खात्रीने कारवाई केली जाईल आणि ही कारवाई अशी असेल की पुन्हा काही करण्याची कोणाची हिंमत देखील असणार नाही, हीच माझी गॅरंटी आहे, असा ज्येष्ठ काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी या आयकर विभागाच्या कर दहशतवादाविषयी बोलताना केलेलं आहे. तर आयकर विभागाचं म्हणणं आहे की वसुली नियमानुसारच. काँग्रेसकडून 135 कोटी रुपयाच्या वसुलीचे समर्थन करताना आयकर विभागाच्या सूत्रांनी सांगितले की ही जी वसुली आहे ती नियमानुसारच ती रक्कम आकारण्यात आलेली आहे.